गणेशोत्सव म्हणजे शक्ती प्रदर्शनाचा खेळ. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती या शक्ती प्रदर्शनाला जोर आला. नगरमध्ये विधानसभा निवडणुकामुळे राजकारण तापायला लागलं. यंदाच्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये स्पंदन ग्रुप या गणेश मंडळाची मिरवणूक खूप गाजली. ही मिरवणूक फक्त मिरवणूक नव्हती, तर ही मिरवणूक म्हणजे इशारा होता नगरमधल्या तमाम प्रस्थापित राजकारण्यांना. स्पंदन ग्रुपची मिरवणूक नगरच्या राजकारणात मोठ्या घडामोडींची चाहूल होती. या स्पंदन ग्रुपच्या मिरवणुकीने नगर शहरात कोणाला धडकी भरली आहे, कोणाची एंट्री झाली आहे आणि या मिरवणुकीमुळे नगरमधलं राजकारण बदलणार आहे का, सगळं समजून घेऊयात, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, tod Marathi मध्ये आपलं स्वागत. शिवाजी कर्डिले, अरुण काका जगताप आणि भानुदास कोतकर हे नगर शहरातील तीन प्रमुख राजकारणी. दोन हजार एकोणीस नंतर कोरोनाच्या काळात अनिल भैया राठोड यांचं निधन झालं आणि शिवसेनेचं अस्तित्व शहरातून हळूहळू संपत गेलं. दुसरीकडे कर्डिले यांनी त्यांच्या दोन्ही मुली जगताप आणि कोतकर यांच्या घरात दिल्यामुळं नगरमधलं त्यांचं स्थान हे बळकट झालं. दोन हजार चौदाला संग्राम जगताप यांनी भाजप आणि शिवसेना यांच्यातल्या फुटीचा फायदा घेतला आणि आमदार झाले. त्यावेळेला संग्राम जगताप यांना पन्नास ते साठ हजार मतं होती. अभय आगरकर आणि अनिल भैया राठोड यांच्या आतल्या मत विभाजनामुळे संग्राम जगताप यांच्या रूपाने राष्ट्रवादीचा आमदार नगर शहराला वीस वर्षानंतर मिळाला. पण आता स्पंदन ग्रुपने काढलेल्या मिरवणुकीने त्यांना जमलेल्या गर्दीमुळे नगर शहरातल्या जगतापांचे धाबे दणाणलेत अशी चर्चा आहे. कारण स्पंदन ग्रुप हा आहे संदीप कोतकर यांचा. संदीप कोतकर हे नगर शहराचे पहिले महापौर, कर्डिले यांचे वाही आणि संग्राम जगताप यांचे साडू. नगरच्या राजकारणात खूप मोठा पल्ला गाठतील असे संदीप कोतकरांबद्दल वाटायचं, पण अशोक लांडे यांचं खून प्रकरण आणि त्यानंतर केडगावमध्ये झालेले दुहेरी खून प्रकरण, जवळपास दहा वर्षानंतर आता स्पंदन ग्रुपच्या माध्यमातून काढलेल्या मिरवणुकीने संदीप कोतकर शहरामध्ये कमबॅक करतायत. संदीप कोतकर हे नगर शहराचे पहिले महापौर. नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीसारखी जिल्ह्यातील सगळ्यात मोठी कांदा बाजारपेठ आज त्यांच्या ताब्यात आहे. महापौर असताना संदीप कोतकरांनी विकास कामांचा धडाका लावला होता. केळगावची पाणी योजना असेल, नगर शहराची पाणी योजना असेल, अशी अनेक कामं त्यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात करून दाखवली. याच विकास कामांचा दाखला देत आता संदीप कोतकर हे नगरच्या राजकारणात कमबॅक करण्याची शक्यता आहे. शरद पवारांच्या पक्षाकडून तुतारी पुन्हा हाती घेण्याची शक्यता आहे. असं जर झालं तर नगर शहरातला राष्ट्रवादी काँग्रेसमधला नाराजांचा गट त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. कर्डिले संदीप कोतकर यांचे सासरे असल्यामुळे कर्डिले यांचे गटाकडून संदीप कोतकरांना नक्कीच छुपी मदत होऊ शकते. त्यामुळे कोतकर कमबॅक करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कोतकर यांच्या राजकीय महत्वाकांक्षेमुळे नगर शहरात संग्राम जगताप यांचे टेन्शन मात्र चांगलंच वाढले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निकालानंतर लंके यांचं शहरातलं वाढतं प्रस्थ, नगर शहरातला पारंपरिक शिवसेनेचा मतदार, विकास कामांच्या बाबतीत नगर शहराची लावलेली वाट, शहरात जमिनी हडपण्याचे ताबेमारीचे वाढलेले प्रकार, गुन्हेगारी आणि बेरोजगारी यामुळे संग्राम जगताप यांच्यासमोर आव्हानांची यादी मोठी आहे. लोकसभेला निलेश लंके यांना नगर शहरातील लीड मिळालं नसलं तरी त्यांना मिळालेली ऐंशी हजार मतं ही संग्राम जगताप यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. त्यात अजित पवारांशी एकनिष्ठ राहिल्यामुळे संग्राम जगतापांना शरद पवारांच्या विरोधाची धार सहन करावी लागू शकते. महायुतीमध्ये जागा वाटपाच्या वेळेला जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे संग्राम जगताप यांना तिकीट जरी मिळालं तरी कोतकर गट हा त्यांच्या विरोधात उभा राहिला किंवा वेळेला निवडणुकीत कोतकरांनी मदत केली नाही तर संग्राम जगताप यांना पराभवाचा फटका बसू शकतो. त्यामुळेच निवडणुकींच्या तोंडावर नगर शहरात विकास कामांचा धूमधडाका जगताप यांनी लावलाय. अर्थात सुज्ञ नगरकर ही गोष्ट जाणून आहेत आणि त्यामुळे संग्राम जगताप यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. या सगळ्या राजकारणामध्ये मोठी अडचण होतीये ती शिवाजीराव कर्डिले यांची. नगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष असलेल्या शिवाजी कर्डिले यांना मागच्या निवडणुकीमध्ये राहुरी विधानसभा मतदारसंघातून प्राजक्त तनपुरे यांच्या विरोधात पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांच्या स्वतःच्या तिकिटावर यावेळेस गदा आलेली आहे. दुसरीकडे त्यांचेच जावई असलेले कोतकर यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे शिवाजीराव कर्डिले यांच्या राजकारणातल्या स्थानाला मोठा धक्का लागला. त्यात एका जावयाला सांभाळायला जावं तर दुसरा जावई नाराज, या सूत्रानुसार कर्डिले यांना तारेवरची कसरत नगर शहरात करावी लागते. लोकसभेला राहुरी मतदारसंघात शिवाजी कर्डिले यांनी सुजय विखे यांना मोठा लीड जरी दिला असला तरी सुद्धा लोकसभेचा लीड विधानसभेला राहील की नाही याची शाश्वती नाही. अशोक लांडे खून प्रकरणात कोतकर यांच्या उपद्रवामुळे शिवाजी कर्डिले यांच्यावर अटकेची वेळ आली होती. केडगावमध्ये झालेल्या दुहेरी खून प्रकरणानंतर संग्राम जगताप यांना अटक झाली होती, तेव्हा देखील कर्डिले यांच्या राजकारणाचं बरंच नुकसान झालं. आता दोन जाव्यांमध्ये समेट घडून कर्डिले महायुतीची मोठ नगरमध्ये बांधणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोतकर यांच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारीला शहरातील महाविकास आघाडीतीलच प्रमुख नेत्यांनी विरोध केलाय. त्यामुळे आता संग्राम जगताप यांच्या विरोधात जर कोतकर नसतील तर दुसरा कोण असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला आवर्जून कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी tod Marathi ला सबस्क्राईब करा.